लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे ग्रामपंचायतीच्या विरोधात घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा मिळाली. या मागणीसाठी घरकुल लाभार्थी अविनाश बागुल यांनी सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोहिले बुद्रुक येथे सुरू केलेले बेमुदत आमरण उपोषण ग्रामविकास अधिकारी मगर यांनी आश्वासन दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की रोहिले बुद्रुक येथील अविनाश रवींद्र बागुल यांना आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले असून त्यांना स्वतःच्या नावे रोहिले बुद्रुक गावठाणात शेतजमीन देखील नाही. त्यामुळे त्यांनी अतिक्रमण केलेल्या गावठाणातील जागेवरच जागा मिळावी या मागणीसाठी बेमुदत उपोषण सुरू केले होते. परंतु रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीने nashik जिल्हा परिषदेकडे त्यांनी केलेल्या अतिक्रमण जागेवरच घरकुल बांधकामासाठी प्रस्ताव तयार केला असून सदरचा प्रस्ताव गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव यांच्याकडे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दाखल केला असल्याची माहिती उपोषणकर्ते लाभार्थी अविनाश रवींद्र बागुल यांना दूरध्वनीद्वारे सांगितले. यावर विश्वास ठेवून अविनाश रवींद्र बागुल यांनी सायंकाळी सात ते साडेसात वाजण्याच्या दरम्यान उपोषण स्थगित केले असल्याची माहिती अविनाश बागुल यांनी बोलताना दिली.
हां, आपलं नाव काय?
सांग. अविनाश रवींद्र बागुल.
हा, उपोषणाला बसायचं काय कारण आहे?
आमचं घरकुल काम चालू असताना त्यानं बंद केलं.
याच्या अगोदर तुम्ही अतिक्रमण केलेलं होतं का?
हो, केलेलं.
किती दिवस म्हणून अतिक्रमण केलेले आहे?
पाच वर्ष.
अं, तुला श- तुझ्या स्वतःच्या नावावर शेती वगैरे आहे का?
नाही.
जागा
जागा पण नाही.
मग कोणाच्या नावावर आहे? आहे का कोणाच्या नावावर?
नाही नाही.
ग्रामपंचायत अं, जागा द्यायला नाही म्हणते का तुला? काय म्हणते ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत जागा द्यायला तयार आहे, पण बांधकाम करायला लावलं सरपंच उपसरपंचाने सांगल्यावरून मोजून दिलं.
हां हां हां
आम्ही तिथे काम चा काम काम चालू केलं आहे.
हां
काम चालू केल्याच्या नंतर ग्रामसेवकच्या वरून सांगितलं शिपायाला
हां
नोटीस आली.
का काम स्थगित ठेवा म्हणून, शिवाची परवानगी आणतो.
हं, हां
मग झालेला खर्च कोण देईन?
हां
आता त्यांनी जा दुसऱ्या जागेचा प्रस्ताव पाठवला. आमचं म्हणणं म्हणजे आहे त्या जागेवर आम्हाला बांधकामास परवानगी मिळावी.
हां हां बरं, याच्या अगोदर काही घरकुल झालेले आहे या ठिकाणी या या आपल्या अतिक्रमण जागेवर?
हा,
किती वर्षापासून झालेले आहे?
प तरी प पाच सात वर्षापासून झालेले, सात आठ वर्ष झाले.
याच्या अगोदर परवानगी कोणाला लागली होती का?
नाही.
मग आज तुम्हाला आताच प- परवानगी सांगितले का?
हा.
म्हणजे शासन तुमच्यावर अतिरेक करताय त्याचा अर्थ असा होतो, बरोबर?
हा.
म्हणजे तुम्हाला वेठीस धरलं जाते, बरोबर का?
हो.
आता तुमचं म्हणणं काय आहे?
हा आमचा एक तर आमचा क- झालेला खर्च भरून देणे शासनाने, नाही तर आहे त्या जागेवर आम्हाला घरकुल बांधताच परवानगी मिळावी.
हां.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.